जय शिवराय शुभम भैया, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण वगैरे?
लोक टेस्टिंग टाकीते, मुरुम टाकीते.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. चला पटपट बाकीच्यांनी पण सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा.
आता समजा आता स्वतः गावाचा पॉईंट दिला बरं का, त्या लाईनचा पॉईंट दिला पण तो बँडला काय झाला, त्या लाईनची लाईन तो पॉईंट एवढा योग्य होता, पण त्यानंतर पाईपच नाही टाकला आणि लगेच गॅस घेतला बोर, लगेच दुसऱ्या दिवशी लगेच त्याला परत लगेच मोटर.
जेवण झालं का शुभम भैया? झालं का चॅनल मॉनिटाईज? कसं चालू आहे? मला तर वेळच नाही सध्या, सध्या खूप जास्त बिझी आहे मी. चला सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि कमेंट करत राहा पटपट जे आहेत ते.
तसं नाही व्हायला पाहिजे. तुम्ही पैसे घालता वीस पंचवीस हजार रुपये, तर तुम्ही त्याला आणखी दोन चार हजार रुपयाचा टेस्टिंगचा पाईप टाकला आणि भवितव्यात एखादा बोर असा होतो तो एक दिवसात नाही, बोरची लाईन निघाल्यानंतर एक दिवसानं दोन दिवसानंतर त्यात खूप पाणी येतं आणि लोक म्हणतात की अशी विषय होतो.
जेवण झालं आहे, ओके ओके, धन्यवाद. दोन नंबर लाईक कोणी केली कमेंट करून सांगा बरं पटकन. मी ऑलला क्लिक करते.
अहो, तसं नाही करायला पाहिजे, कारण काय राहतं माहिती का, लोक गाईडलाईन आहे असं बरं का.
शुभम भैया चॅनल झालं का मॉनिटाईज? जेवण झालं आहे, हो ते जेवण झालंय, पण चॅनल मॉनिटाईज झालं का तुमचं?
आणि जास्त असलं, जास्त पाणी असलं ना, ते हवा जायला जागा असली खाली तर काय होतं, पाणी ना लांब लोटलं जातं अगोदर आणि लवकर येत नाही पाणी. त्या अशा अडचणी मग ते मग असं कधी कधी म्हणजे चांगले लागणारे पॉईंट तुम्हाला सांगतो, कंटिन्यू चालणारे पॉईंट सुद्धा लोक काही त्याच्यामध्ये कालचे पॉईंट
संजय नमस्कार संजय दादा, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण? चला पटपट बाकीच्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. जे नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
हा नाही, मी व्हिडिओ बनवणार त्याच्यावरती बुवा तुम्ही वीस पंचवीस हजार रुपये घालता समजा अगोदर तीस पस्तीस चाळीस हजार रुपये घालता, तुम्ही त्याला एवढा अर्जंट देऊ नका.
चला पटपट, कोण कोण आहे अजून? जेवण झालं का तुमचं संजय दादा? जेवण वगैरे झालंय का?
हा, बुजायला नाही पाहिजे.
हो, चॅनल म्हणून नाही झालं ताई. कसं काय चॅनल तुमचा वॉच टाइम हे झालं ना?
काय मग काय म्हणले
किती ता व्ह्यूज किती झाले शुभम भैया?
या ऑलरेडी नकाशावरती यायचे, नकाशावरती नेपाळवरती ते पण हिशोब झालेच नाही.
आणि चॅनल मॉनिटाईज कसं नाही झालं? मला आहे ना काय करा माहिती का तुम्ही, माझा व्हॉट्सॲप आहे ना तुमच्याकडे, त्याच्यावर स्क्रीनशॉट पाठवा बरं.
पण जे स्पॉटवर जाऊन दिले मी, जागेवर जाऊन समजा.
समजा चेक करून, तर ते जवळपास पंचवीसशे पॉईंट दिले बरं का.
नाही झालं, तुमच्या दाजींच्या नंबरवर पाठवा स्क्रीनशॉट. मग त्याचा अर्निंगचं तिथं काय आलंय नेमकं?
हा, नकाशावर जवळपास मी पाच चार पाचशे पॉईंट दिले बरं का, नकाशावरती आणि व्हिडिओ कॉलवरती बरं का.
मॉनिटाईज व्हायला अजून किती वेळ बाकी आहे?
त्याच्यातले त्याच्यातले चा- हा हा.
तुमच्या दाजीच्या नंबरवर पाठवा.
अ- अ- अहो मी म्हणतो ना, मग मला मी एक रुपया नाही मागितला कोणाला, तर मला काही ना दोनशे, काही ना तीनशे, काही ना पाचशे असे म्हणजे सहज हा.
एकोणतीस लाख झाले हो का? अजून एक लाख बाकी आहे मग शुभम भैया.
ते धंदा सोडून मी फक्त नकाशावरती पॉईंट मागितले एक दिवस आणि दुसऱ्या दिवशी व्हिडिओ कॉलवरती पॉईंट सेट करून द्यायचा.
वातावरण कसं आहे तुमचं? आमचं वा- इकडं वातावरण खूप खराब झालंय आता. पाऊस येतो की काय काय माहिती.
कोणी दोनशे दी, कोणी तीनशे दी, कोणी पाचशे दी, असेच मग असेच मिळून समजा वीस बावीस हजार रुपये जवळपास असेच असले ना मग.
चला पटपट.
हा, व्हिडिओ कॉल द्यायचा, व्हिडिओ कॉलवरती चेक करून द्यायचा.
बाकीच्या कुठे आहे? सचिन दादा, जय शिवराय. सचिन भोसले बोला ना.
आणि ते बी सांगितलं आता म्हणले अं, द्या तुमचा फोन पे नंबर द्या, तर मी असेच दिले.
संजय तेम थेंबका तेमका.
काही नाही म्हणले तर चार पाचशे लोकांना मी सांगतो ना, ज्या लोकांना दिले त्या लोकांनी दिले, ज्या नाही दिले नाही दिले.
संजय दादा, जेवण झालं का? जय महाराष्ट्र. सचिन दादा, झालं का तुमचं जेवण?
आपण कोणाला आपण म्हणलो नाही का तुम्ही पैसे द्या, काही नाही, तरी पण असं ना, कारण काय जे धंदा म्हणून करते ना त्या लोकांना मग रिस्पॉन्स नाही भेटत एवढा.
चला पटपट बाकीच्या स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझे व्हिडिओ कोण कोण बघतं? सध्याला खूप कमी झाले व्हिडिओ टाकणं. हे मेरे वतन की लोगो, जरा खाली भरलं पाणी.
असं आहे. मग ते लोकांचे पॉईंट पण भेटतात. ते ते धंदा म्हणून करते ना, तसं आपण धंदा म्हणून नाही केला आणि आपल्या कामात आपल्या कामावर विश्वास आहे, आपल्या कामावर विश्वास आहे, आपल्याला टेक्निक जमली म्हणून आपण कसं आहे बुवा, जाऊन द्या, काय शेतकऱ्याचं काय काय म्हणले.
हे एकच वेळ म्हणते, मला माझ्या पाठांतर नाहीये. हे मेरे वतन के लोगो जरा जमत नाही, नाही जमणार मला गाणं म्हणायला.
हा, लोक नाव घेते हो. कसं आहे माहितीये का, आपण जर समजा एखादा पॉईंट दिला आणि आपण त्याच्याकडून पैसे नाही घेतले किंवा एखाद्या सहज दिले, त्याला पैसे आणला समजा, तर लोक खुश होते ना हो, असं नाव घेतले असं
नमस्कार ताई. नमस्ते ताई.
मग.
नमस्कार ईशाद दादा, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण वगैरे?
हा, एखादे मग पैसे घ्यायचे मग.
काय चालू आहे मग अजून?
अहो तुम्हाला सांगतो, माझ्या त्याच्या वडिलाकडून माहिती दोन चारशे रुपये दिले बरं का.
कल्लप्पा दादा नमस्कार.
तर मी मग कसं आहे, इलेक्शन मध्ये नको त्याला पूर्ण पूर्ण चारशे रुपये त्यांना रिटर्न करून दिले बरं का.
ईर्षा दादा, कधी येणार आहे तुम्ही नेलसगावला?
त्या
वातावरण गेलं आहे तुमच्याकडे, गेलं वातावरण.
हा, अडीच अडीच इंची पाणी चालू लागते हो.
आमच्याकडे तर आज पुन्हा सुरुवात झाली.
अडीच इंची चालणं काय मजा आहे का?
शुभम भैया, जेवण झालं तर ओके, लाईक डन, धन्यवाद.
अडीच इंची पाणी भेटणं एवढं सोपं नाही. अडीच इंची पाणी म्हणजे जवळपास तीन चार एकर पाणी ते वरती.
आजीनाथ ठोंबरे नमस्कार. आजीनाथ दादा, झालंय का जेवण? धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
मग आ, गावात घरापाशी. हा, लय बा- जबरदस्त काम आहे.
हो संजय दादा, जेवण झाले माझे. जेवण झाल्याच्या नंतर लाईव्ह आले मी. जेवण झालं झालं सगळ्यांचं.
हो. आणि त्यांचं म्हणजे अं, कसं त्यांनी दिला तर त्यांचे ते बोरचे पैसे मी म्हणतो तर आतापर्यंत एक दीड महिन्यात जमीन झाले असते ना आतापर्यंत.
बाकी तुमचे सांगा, सगळ्यांचे झाले का जेवण?
हो. हा, ते तेच तेच कंटेंट ठेवणार मी, कंटेंट नाही म्हणले त्याच्यामध्ये.
महादेव कोळशे नमस्कार महादेव दादा, स्वागत आहे तुमचं.
हा, त्याच्यावर लक्ष तो आता पाणी कसं थोडे शिकवा मुलासाठी व्हिडिओ बनवतो मी आता.
भोवर साहेब काय करत आहे? भोवर साहेब आपले आवड शेतकऱ्याची चॅनल नाही का ते विष्णुदादाचे, त्यांच्या आज दोन तीन चॅनल आहे.
नाही, काहीतरी पाच
ते विष्णुदादांसोबत बोलत आहे ते. त्यांनी वीर पॉइंट घेतला होता ना व्हॉट्सॲपवरच.
पाच वर्ष
विहीर विचारत आहे कंप्लीट झाले का, डॉलर किती झाले. त्यांचे प्रत्येक महिन्याला दोनशे दोनशे दीडशे दीडशे डॉलर होतात. त्यांनी मॅपवर विहिरीचा पॉईंट घेतला होता ना, तर विहिरीला पाणी लागलं आणि चांगलंच पाणी लागलं म्हणून त्यांनी चाळीस फुटच विहीर घेतली.
म्हणजे जानेवारी पासून
तर त्यांच्यासोबत बोलत आहे ते.
ते सहा महिने चाललं समजा, तर सहा महिने सहा महिने असं.
ताई माझी पहिलीच कमेंट आहे. हो का महादेव दादा, फर्स्ट आले, पहिल्यांदा आले का तुम्ही लाईव्हला?
हा,
ओके धन्यवाद. लाईक करा मग स्क्रीनला डबल टच करून. महादेव दादा हाय. जगदीश दादा
डिसेंबर एंडिंग डिसेंबर पासून चालू होतं बोरचं पाणी, तर या
सध्या काय करता ताई आता? सध्या सध्या संजय दादा व्हिडिओ बघा ना. सध्या आम्ही बोरवेल घेतला रामनवमीला, तर त्याची पाईपलाईन वगैरे शेतातले कामच चालू असतात ना व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवणं नाही होत. एवढं झालं ना म्हणजे पूर्ण उन्हाळा संपलाय, पण अजून माझं वाळवणाला पण सुरुवात नाही झाली. फक्त कुरवाड्या केल्या आणि त्या कुरवाड्या पण करून म्हणजे तुम्हाला सांगते अजून तशाच साडीवर पडलेल्या आहे. नेमकं कुरवाड्या केल्या आणि अशा वातावरणाला सुरुवात झाली, अजून काहीच वाळवण नाही झालं माझं.
झाडाचं बरं का, तुम्हाला सांगतो मी एक
कमेंट करा सर्वांनी. राधिका कमेंट दिसत नाही का? आत्ता दिसली मावशी, याच्या अगोदर पण केली तुम्ही, ही फर्स्ट कमेंट दिसली.
परत रुईचं आणि
भवर साहेबांना नारळावरचा प्रयोग पूर्ण महाराष्ट्रात गाजणार आहे. हो का? ओके ओके धन्यवाद.
उन्हाळ्यामध्ये ना.
गाजणारच आहे, मी झाले फेमस, पण माझ्यापेक्षा ते खूप लवकर फेमस झाले, चक्क म्हणजे एकाच महिन्यामध्ये.
हा, नाही, काय असतं हे झालं, उंबर झालं, आपटा झालं.
लाईक करा सर्वांनी भवर साहेबांचा. बरोबर ना, ते विहिरीला पाणी लागलं त्यांच्या. आणि तुम्हाला सांगते नरसापूर तर दहेगाव मांगल्याकडेच आहे ना, तिथे एक पॉईंट मागच्या वर्षी दिला होता, तर ती विहिरीला पाणी नाही लागलं म्हणे, पण इथं पाणी होतं, पण त्यांनी विहीर ती कमी घेतली, बहुतेक अशीच कमी घेतली ती, आणि मग थोडी अजून घेतली ना, तर या वर्षी तिथं एवढं जास्त पाणी लागलं, तीच जागा.
अशा ठिकाणी काय हा, तर काही लोकांचं म्हणणं आहे,
संजय दादा धन्यवाद.
तुम्ही
मी एकदम मजेत आहे बाळासाहेब दादा, तुम्ही कसे आहात? झालं का जेवण? हो मी कमेंट केली. हो का मावशी? नाही हो, कमेंटच नाही दिसली मला. जेवण झालं का मावशी तुमचं?
तुम्ही समजा झाडं
आता तुमच्या लेकीची तारामळ चालू आहे, काम चालू आहे, तर तुम्ही काही फोनच नाही करत हो मावशी. वेळात वेळ काढून नाही दहा मिनिटं तर किमान पाच मिनिटं तरी बोलेल, मला वेळच नाही भेटत.
नारळाला चेक करतो. हा, नारळाला चेक करतो.
मग चला कीर्तनाला जाऊया, चॅनलला प्रमोट करा लाईव्ह मध्ये.
तर आम्ही लगेच
आनंद दादा चला कीर्तनाला जाऊ. चॅनल कोणता आहे मला हे करा ना, अं, त्या चॅनलवरून हे करा ना, त्या चॅनलवरून या माझ्या लाईव्ह, त्या चॅनलवरून एक कमेंट करा.
पाणी तुम्हाला असं.
आनंद दादा कुठून आहे तुम्ही? त्या चॅनलला मी केलं असतं, पण मग मला सांगितलं होतं त्याच्यामुळे मी करणार होते, पण पुन्हा ते मेसेज वगैरे बघून मग मी काहीच नाही केलं.
त्यांनी फक्त नजर मारली समजा ज्या दिवशी पाणी त्या दिवशी आपण ते.
हो जेवण झाले.
हो, जेवण झाले. अनंत दादा, त्या चॅनलवरून मला एक कमेंट करा, माझ्या व्हिडिओ खाली कमेंट करा, मग कमेंटवर जाऊन तुम्हाला जे लाईव्हला आहे का ते सपोर्ट करतील. मी एकदम मजेत आहे सुनीता ताई. मला ताई बोला, मॅडम नका बोलू, मी एक साधी शेतकरी आहे. भोर साहेब खूप हुशार आहे. हो का? पण तुम्हाला सांगते ना ईर्ष्या दादा, कसं असतं ना, हुशार असं असतं. तुम्ही कसे म्हणताय भोवर साहेब हुशार आहे? म्हणजे काय म्हणतात ना, तशी गंमत आहे. काय म्हणायचं मला, जर जे आपलं काय म्हणायचं मला, डो डोळ्यातलं जसं दिसत नाही, जवळ असलेलं काय, जाऊ जाऊ द्या मला ते काय म्हणायचं, हुशार आहेत बरं ठीक आहे, हुशार आहेत तर हुशार आहे. भोवर साहेब खूप हुशार आहेत. हॅलो, हुशार आहे पण ते त्याचा उपयोग नाही करत नाही यशा दादा. पाणी तर बघते पण पाण्याचे पैसे घेत नाही, प पॉईंटची फीस सांगत नाही. जर फीस जर सांगितली तर पै पैसे किती येतील? पण तसं नाही, फक्त पॉईंट सांगायचा, पैसे जे दिले ते घ्यायचे, नाही दिले तर नाही दिले. आणि पॉईंट सक्सेस होतात तरी पण पैसे घ्यायचे नाही, जेवढे दिले का सहखुशीने तेवढं. आणि आम्हाला तर काही बोलायचं कामच नाही, मला काय करायचं ते करतो असं. हॅलो, तू एक पण फोन नाही केला. आल का मावशी, माझी एवढी धावपळ चालू आहे बोरवेल, म्हणजे मी तुम्हाला काय सांगते, एवढा अख्खा उन्हाळा संपत आलाय पण माझी वाळवणाला पण सुरुवात नाही झाली. नमस्कार, मावशीला बोलताय. शिव शिवाय नमस्तुंभ्य, श्री शिवाय नमस्तुंभ्य. स्वागत आहे तुमचं केंद्रे भाऊ. झालं का जेवण वगैरे? हो, जेवण झालं रामेश्वर दादा. मी व्हिडिओ पाहते, पाईपलाईन चालू आहे ना. हो, तुम्ही व्हिडिओ बघता. मी माझ्या समोर पण आज एक व्हिडिओ आला होता, मी पण बघितले, पण असे पूर्ण चॅनलवर जाऊन तर व्हिडिओज बघणं नाही होत. संभाजीनगरून आहे मी संतोष दादा. मला शेतीची आवड आहे. हो का? अक्षय फौजी, शेतीची आवड आहे. सचिन दादा, एम एच अकरा. हाय, स्वागत आहे तुमचं सचिन दादा. झालं का जेवण वगैरे? भवर साईबा पिक्चर राधा मॅडम हुशारी. केंद्रे भाऊ, तुम्ही मराठीतून कमेंट करा, मला काहीच कमेंट समजत नाही. हा, भवर साहेबा पिक्चर राधा मॅडम हुशार. हा, भवर साहेबापेक्षा राधा मॅडम हुशार आहे. ईर्षा दादा आहे का? मला असं म्हणायचं होतं बरं.
आता तुमची लक्षात आली बरं का केंद्र भाऊ, मला कमेंट लक्षात आली. ओम नम शिवाय, जय शिवराय. आम्ही सातारकर. नमस्कार, कशा आहात तुम्ही? मी मजेत आहे. T V blogger.
दरवर्षी जास्त
Farmering farming farming कसं करता? येऊन बघा ना एक वेळेस, नाहीतर व्हिडिओ मध्ये बघा शेती कशी करते ती. गेल्या का ईर्षा दादा आहे? आणि काय, चला कीर्तनाला जाऊ त्या चॅनल वरून एक कमेंट करा मला. मी लिंक सुद्धा ओपन केलेली नाहीये. लिंक आली होती, मी सबस्क्राईब पण केलं, पण मग काही कारणास्तव मी प्रमोट नाही केलं. जो पण मला त्याच्यावरून कमेंट यायला पाहिजे, मग मी करते. हाय ताई, माग बघा बरं. रमाकांत दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
नाही नाही इकडे आहे ती.
आम्ही समोर बघून चालणारे आहे रामेश रमाकांत रमाकांत दादा, मागे वागणारे नाही. कैलास दादा हाय. काय काय येतं शेतीमध्ये? शेतीमध्ये का तुम्ही जे खाताय का ते सगळं शेतीमध्ये येतंय दादा. काय नाही कैलास दादा, आम्ही सातारकर, फौजीचा सातारा, मराठ्यांची राजधानी सातारा. हो का सचिन दादा?
थोडे कसं आहे माहिती का, पाच पन्नास व्हिडिओ झाले त्याच्यावरती ते मग बरोबर माणूस घेऊन जाते असं. तुम्ही हे टाकता का हो?
कशाला आमच्या आमच्या बायकोचा फोन बघितला म्हणून कमेंट केली. हो का दादा? मग त्यांना सांगा ना या चॅनलवर जायचं जायचं नाही, बोलायचं नाही, असं तुम्ही सांगा, तो तुमचा प्रॉब्लेम. राजेश दादा, तुम्हाला प्रॉब्लेम नाहीये. मी थोडी मोबाईल घेऊन हातात दिला आणि माझी लाईव्ह लावून दिली का माझे व्हिडिओ लावून दिले आणि सांगितले हे बघा म्हणून.
दिसत नाही का चौकालीमध्ये?
की ताई साहेब, pizza burger pizza burger pizza burger pizza burger खाऊन किती दिवस जगणार आहे तुम्ही?
नाही
पिझ्झा बर्गर मला जे लागतंय का ते सुद्धा धान्यापासूनच बनतंय पिझ्झा बर्गर पण. नमस्कार ताई, समाधान कोळगे कोलगे, पंढरपूर जिल्हा सोलापूर.
रिलेटेड
संभाजीनगर कुठले, कोणता जिल्हा?
टाकले ना
संभाजीनगर जिल्हा आहे, पैठण तालुका आहे.
लॉंग व्हिडिओ
अहो सचिन दादा, मी कोणाला सांगितलंच नाही ना की माझ्या लाईव्हवर येऊन बोला, माझे व्हिडिओ बघा, ज्यांना आवडते ते बघते. त्यांनी मला समजावून सांगितल्यापेक्षा आपल्या घरच्यांना सांगायचं की बघायचे नाही व्हिडिओ, नाही करायच्या, लाईव्हला नाही जायचं. मी काय करू शकते?
रिलेटेड मध्ये लॉंग व्हिडिओ टाकला ना, मग काय होतं माहिती का, आपला वॉच टाइम होतो आणि व्ह्यूज पण वाढते लॉंग व्हिडिओ असं. हा
ओके.
तेवढा तेवढा आहे.
तालुका माजलगाव, जिल्हा बीड मधून लाईव्ह बघत आहे.
आपण पहिलं चॅनल आठ वर्ष लागले होते, पण आता असं आहे महिना दोन महिना दोन महिन्यात चॅनल मोनिटाईज करू शकतो आपण.
हो का महादेव दादा, ओके. काय म्हणता ताई? सिद्धेश्वर दादा नमस्कार. बघा ना त्यांना कळतंय का?
हा दोन महिने, हा जर दोन महिन्यात विषय झाला ना त्याचा तर मोनिटाईज करायला काहीच टाइम नाही लागत जास्त.
असेच असते ते. हा, ते I D काही अशी.
हा, नवीन लय परेशान होतं, एवढं खरं आहे.
फ्रॉड I D असते ती, फक्त परेशान करायचं असतं.
अहो, दोन हजार पंचवीस मध्ये मला दोन हजार चोवीस मध्ये मोनेटाईज झालं, मला काय सांगा तुम्हाला आता.
कारण महिला पुढे गेलेलं सहन होत नाही ना बऱ्याच जणांना. Thank you. हा विकास दादा, स्वागत आहे तुमचं.
हा, ते दोन हजार पंधरा चॅनल आहे.
हो करते, गाय आहे आमच्याकडे, करते, विकत नाही.
दोन हजार तीनला. हा.
संजय दादा हाय.
पहा तुम्ही.
radhikabhavar, radhikabhavar. हो हो बोला बोला. बघा केंद्रे भाऊ, कमेंट वाचली का? संभाजीनगरून आहे आपलं.
मला ठेवतो, पाऊस येऊ लागला थोडा.
वाकून बघा ना पहिलं, बोला त्यांना. मग तेच ना, आपल्या आपल्या घरच्यांना सांगायचं ना. मला सांगून काय उपयोग आहे?
तेच ना मग.
मी थोडीच ऐकणार आहे. जर त्यांच्या घरचे ऐकत नाही तर मी कशाला ऐकू? कुठून आहात तुम्ही?
हो, अहो चला, ठेवतो मी, पाऊस चालू झाला थोडा आता, ते दरवाजा पडला.
संभाजीनगरून आहेत मी.
हा पाऊस इथेच ठेवतो मी.
हा
चार्जिंग लावतो वाटलं.
चार्जिंगला लावा, नेट बंद नका करू फक्त.
पाऊस आला, रेंज येईल बरं का, चार्जिंग करून.
तुमचा लावा चार्जिंगला, माझ्या ह्याच्यात आहे आज. फक्त घेऊन नका जाऊ, घेऊन नका जाऊ, तिथंच राहून द्या.
हा हा, फुल झाले.
हा राहू द्या मग.
काय नाही, पंधरा वीस झाले.
छत्रपती संभाजीनगर बोला. हो हो, छत्रपती संभाजीनगर सचिन दादा.
नाही का मग कुलूप लावायच्या आधी द्या, तरी घेतो तुम्हाला. कुलूप लावायच्या आधी घेतो तुम्हाला.
विठू माऊली ही I D आहे का? एका शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा दादा, मी फॉलो करते तुम्हाला. हो हो, I Dila follow करते मी. स्क्रीनला डबल टच क हे एका शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा की तुम्हाला सब केलंय, रिटर्न करा म्हणून, मग मी सब करते. काय हम्म भोर साहेब काय चालू आहे? भोर साहेबाचं काय चालू आहे? हो ऐक, तुम्ही तर गेले.
आहे.
केंद्र भाऊ विचारू राहिले. Okay okay okay, thank you सांगितल्याबद्दल. चलो चाय गरम, चाय गरम. संगमनेर, स्वागत आहे तुमचं संजय दादा. देवदा राधा राणी का दादू देव.
मला काय कमेंट केलं ना, मला काय
नमस्ते शेतकरी मी संगमनेर.
त्यांना मला काय मला
छोटा बच्चा सबसे अच्छा.
हो.
पूर्ण तूच नको दिसू, माय लागलं प्रॉब्लेम कॉपी रायटिंग. शांत बशी.
पूर्ण मी
नको, तू येऊ नको इकडं. पप्पा केला.
पहिला विला.
छोटा बच्चा सबसे अच्छा. जाय पप्पा आई लाईव्हला जाय बरं जाऊन पाय.
काय केलं?
लाडू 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 नाही, डुगू आहे आमचा दादू. लाडू नाही, दादू, डुगू, दुर्गेश नाव आहे त्याचं. चला पटपट, बाकीचे जे जे आहेत आणि स्क्रीनला डबल टच करून लाईक करा.
कोणाचं ग? कोणाचं कोणाचं?
तुझं नाव काय आहे? दुर्गेश. चला, जे नवीन आहे त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक केला आहे, धन्यवाद. झालं का जे?